आपल्या आईला काय म्हणते?
हा.
आई मी सांगत सांगत जाईन, मला मारू नको तू माझी ग वैरीना, मला मारू नको तू माझी ग वैरीना. कसं आहे, गर्भातली मुलगी आपल्या आईला म्हणत्या, वंशाचा दिवा म्हणून मुलग्याचे करता संगोपन. एका घरचा कारभारी म्हणून मुलाला जन्म देता आणि मुलगी दिसली की कट करता, तेव्हा मुलगी काय करते माहितीये का?
हा. कट करता. हा.
दोन्ही घरी मी प्रकाश देईना, हे आई मला मारू नको तू माझी ग वैरीना, मला मारू नको तू माझी ग वैरीना. संस्कार तुझा मी जपीन, माना पानान राहीना. मुलगी गर्भातली म्हणते, आई जन्माला जर आलो तर मुलापेक्षा जास्त संस्कार मी जपणार आहे.
हा. बरोबर आहे.
कारण काय, तर मुलीचं आणि मुलाचं लग्न करताना मुलगा काय करतोय?
हा.
हा, पूर्वी कांचनच्या मैत्राचा गॉगल आणायचा आहे का नाही, आणि पुढं कुठं जर जायचं तिथल्या मैत्राचा बूट आणायचा आणि मुलगी बघायला पुढं इंदापूरला जायचं आणि मैत्राला म्हणतोय तुला पसंत आहे का, लगीन करणार ह्यो, विचारतो मैत्राला.
हा. हा. बर.
पण असं कधी घडलं का हो? मुलगी मुलाचं घर बघाय कधी आली का? आमच्या इकडे येत नाही, तुमच्या इकडं येतात काय? नाही येत. काय येत नाही सांगा बरं? त्या मुलीला माहित आहे की माझा आई बाप माझं वाटोळ करणार त्याला म्हणायचं संस्कार जपणं.
नाही. बरोबर आहे.
संस्कार तुझा मी जपीन, माना पानान राहीन, दिल्या घरी मी सुखान नांदीन. हे आई मला मारू नको तू माझी ग वैरीन, मला मारू नको तू माझी ग वैरीन.
हा.
देवाची कृपाशी शाहीर सत्यवान रचना करी, निर्मल येलूर गावात कवीच ठिकाण, आम्ही गातो या लेख वाचवा अभियान, आम्ही गातो या लेख वाचवा अभियान. देवा, या देवाची सेवा कशी करायची?
कशी?